आषाढी एकादशी निमित्त कल्याणमध्ये विद्यार्थ्यांची भव्य दिंडी, उपमुख्यमंत्री eknathshinde यांची उपस्थिती. आषाढी एकादशीनिमित्त कल्याणमध्ये विद्यार्थ्यांची भव्य ज्ञानदिंडी, eknathshinde यांची उपस्थिती. बिर्ला स्कूल आणि बिर्ला कॉलेजच्या विद्यार्थ्यांची दिंडी, ताल मृदुंग ढोलकीसह विठ्ठल नामाचा गजर करत विद्यार्थ्यांचा सहभाग. दिंडीला सेंच्युरी रियान परिवाराचा पुढाकार. बिर्ला कॉलेज ते शहाड बिर्ला मंदिर मार्गे उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी दिंडीला हिरवा झेंडा दाखवत केला शुभारंभ. आमदार विश्वनाथ भोईर, कुमार ऐलानी यांनी शेकडो कार्यकर्ते उपस्थित.
एकादशीच्या सर्व वारकरी बांधव भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीचं एक भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आपण पाहतोय. पंढरपूरमध्ये देखील लाखो वारकरी आज पांडुरंगाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेले आपण पाहतोय. त्याचबरोबर सकाळी मुंबईमध्ये वडाळा प्रति पंढरपूर इथंही देखील हजारो लाखो पांडुरंगाचे वारकरी दर्शनाला आले आणि आज इथं एक आगळा वेगळा वारीचा उपक्रम आयोजित केला बिर्ला स्कूल, बिर्ला शाळेने आणि बिर्ला कॉलेज आणि बिर्ला मंदिर सेंचुरी रेयॉन कंपनीच्या माध्यमातून चितलांगे सर आणि नरेश चंद्र यांच्या सर्व सहकार्याने आयोजित ज्ञानदिंडी. या ज्ञानदिंडीमध्ये वारकरी म्हणून आज विद्यार्थी ही ज्ञानाची दिंडी या ठिकाणी पुढे नेत आहेत. हे विद्यार्थी उद्या आपल्या देशाचं भविष्य आहे आणि खऱ्या अर्थाने हा ज्ञानसागर या ठिकाणी आपण पाहतोय, ज्ञानाचा सागर आपण पाहतोय आणि खऱ्या अर्थाने हा उपक्रम अतिशय आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी आयोजित केला जातो. त्याला मला देखील सहभागी होता आलं. मी सगळ्याच वारकऱ्यांना आणि या ज्ञानदिंडीमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप
Bureau report, SBN Marathi, Kalyan.